ये बस खाली. बापरे, तुम्हाला भेटायला येशील मग का?
नाही.
गुदगुदे होत आहे माझ्या पोटात.
काय होतंय?
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवर. आज Pritam गेले नाशिकला, म्हणजे आज येणार आहेत. सो मी त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवून ठेवते आता. आणि सगळं घर आज पूर्ण मला साफसफाई करायची, एकदम स्वच्छ करायचं आहे सर्व आज, कारण की थोडंसं बरं वाटतंय मला, पण कंटिन्यूस मॉर्निंग सिकनेस वगैरे चालूच आहे. आता 12 वाजलेत, त्याच्यामुळे मी विचार, अजून माझी आंघोळ पण झाली नाही आहे, कारण की मला सकाळपासून वॉमिटिंग होत आहेत आणि इच्छाच नाही आहे काहीच करण्याची. आता मला थोडं बरं वाटतंय. सो पप्पा पण आलेले आहेत. पप्पा मला बोलले मी तुला हेल्प करतो, आणि पप्पा आणि मी आता सगळं काही मस्त करणार आहे. हे बघा किती मस्त बेडशीट वगैरे सगळं लावून आवरलंय सर्व काही. बेडशीट चेंज केले, दुसरे बेडशीट गरम पाण्यात भिजत टाकले. बघा हा पण रूम मस्त क्लीन केलाय, मिरर वगैरे सगळे पुसून काढले, सर्व टावेल वगैरे धुवायला टाकायचे आहेत आज. मी घर आवरत होते तर पप्पा मला हेल्प करत होते आणि त्यांचे आणि Pritam चे कपडे प्रेस करत होते. प्रेसवरून आठवलं की अगारो ब्रँडची रॉयल स्टीम आयरन आहे, सिरॅमिक कोटिंगसोबत. यामध्ये वॉटर स्प्रे आणि स्टीम बस्ट फंक्शन, जे क्विक आणि मस्त इस्त्री करण्यासाठी खूप मदत करते. झालं का रेडी?
झालो रेडी.
मस्त वाटतं शर्ट आता.
एकदम मस्त. पण ती जुन्या बाकीची इस्त्री आहे ना, ते बरोबर ना, ही इस्त्री एकदम फास्ट चालते आणि एकदम कडक पण कपडे होतात.
हां, नवीन घेतली ती,
नवीन कपडे नवीन घेतली पण कपडे पण नवीन दिसते त्यांनी.
खरंच दिसतात.
हा,
एवढे इस्त्री केले पप्पांनी कपडे, पटापट होत होते म्हणून पटकन इस्त्री केले.
एवढे कपडे इस्त्री केले, फार फार भारी इस्त्री.
आता बघू शकता घरामध्ये खूप पसारा आहे, सगळे बॉटल वगैरे इथे सर्व पसारा आहे आणि सगळं बघा आता हे सगळं साफसफाई होणार आहे मस्तपैकी. आज सर्व बाथरूम वगैरे सगळं क्लीन करायचं आहे मला, त्याच्यामुळे मी let आंघोळ करणार आहे. सर्व बाथरूममध्ये मी फिनेल वगैरे टाकून आली सगळीकडे. आता मी सगळं क्लीन झाल्यावर दाखवते. बघू शकता किती छान प्रकारे सगळं नळ वगैरे सर्व घासून व्यवस्थित क्लीन झालंय बाथरूम. जेवणामध्ये बघा इथे बटाट्याची चटणी बनवली आहे, इथे चिकन बॉईलला टाकलंय मी आणि चपात्या सुद्धा बनवून घेतल्यात, गरम गरम मस्त चपात्या बनवल्यात. इथे मसाल्याचं पेस्ट रेडी ठेवलेली आहे आणि मी माझ्यासाठी बटाट्याची चटणी आणि इथे मी मला संध्याकाळी किंवा उद्या सकाळी मोड आलेली मटकी खाण्यासाठी भिजत घातली. घरगुती मसाला काळा, घरी बनवलेला मसाला.
लाल तिखट, थोडंसं पाणी टाकलं ह्याचंच, म्हणजे चिकनचं सूपचं पाणी थोडंसं टाकलं आणि कमी गॅसवर थोडा मसाला अजून छान फ्राय होऊ देऊया. म्हणजे मसाला छान भाजला की छान टेस्ट येते. झाकण ठेवून देऊ थोडं वेळ, 1 मिनिट फक्त, जास्त नाही. बघा मस्त तरी आली वरती आणि मसाला पण खूप छान फ्राय झाला आहे. आता हे चिकन बॉईल केलेलं आपण यात ॲड करूया.
ते हे डबा घेऊ तू मध्ये. हे बघ, भिंती घासून काढतो ना.
हां, थोडासा रसा करणार आहे, जास्त रसा नाही करणार आहे. हे बघा किती छान भाजी झाली, टेस्टी. पण मी नाही खाणार, मी फक्त बनवून देणार आहे, कारण की मला माझ्या हातचं जेवण म्हणजे इच्छा नाही होत मी बनवलेलं खाण्याची, त्याच्यामुळे. पण मी व्हेज खाते, थोडंसं रस्सा खाईल, काय टेन्शन नाही आहे. तर बटाट्याची चटणी बनवून ठेवलेली आहे तशी. हे बघा घर एकदम स्वच्छ साफ झालेलं आहे, बघू शकता.
पाणी काय?
किचन पण मस्त. थोडे भांडे घासायचे राहिले, जेवण आत्ताच झालं म्हणून. हे बघा बाथरूम पण स्वच्छ एकदम. आत्ताच Pritamचा फोन आलेला, रस्त्यामध्ये आहे, थोड्या वेळात पोचतीलच. आणि माझं जेवण रेडी आहे. खूप लेट झालं ऑलरेडी, ते आले की मी त्यांना पटकन जेवायला वाढून देते. सगळं घर वगैरे मस्त स्वच्छ झालेलं आहे सर्व काही आणि खूप फ्रेश वाटतंय. Pritam आले आणि आले आले कामाला बसले. काय काम करता?
मला माझं पोलिओचं काम करून घेतो बाय, ड्युटीचं. मला ना झोपायचं होतं, पण माझी बाई मला इकडे घेऊन आली आता.
कुठे आलो सांगा?
तूच सांग कुठं आलोय?
आम्ही आलोय थोडं, मी 2 दिवसापासून घरातच होती म्हणून म्हटलं चला कुठेतरी फिरवून आणा.
काय फिरायला आली बापरे, असं कुठं फिरायला नाही. तिला पिक्चरला मी म्हटलं मला झोपू दे, पिक्चरला जातो, पण ते सुद्धा नाही. बाईचं काहीतरी वेगळंच राहतं, हिला कंटाळा आला मला आता.
आज किती कामं केले माहिती का तुम्हाला?
किती कामं केले?
खूप कामं केले.
काय काय केलं?
तुम्हाला दिसलं नाही घरामध्ये?
घर तर आवरलं, मी ते पाहिलं.
सर्व काच पुसले, सर्व बाथरूम स्वच्छ केले, परत आपलं किचन तर मी म्हणजे रोजच असतं, बट पूर्ण भिंती वगैरे घासून घेतल्या परत एकदा. आणि अजून
माझी आठवण नाही आली का?
तुम्ही सकाळीच येणार होते
अगं कामाला माझी आठवण नाही आली का?
कामाला. <laughs> पसारा करताना आठवण येते ना तुमची, आवरताना येते आठवण पसारा.
<laughs> अरे वा, आवडतानाच बोलत होतोय. <laughs> नाही तर ना आता मी जर घरी असतो ना तर अख्खा माझ्याकडून करून घेतलं असतं बाईने. पण आज केलं, मला आनंद आहे तुझा. खरंच खूप छान, खूप छान वाटलं. माझ्या बायकोने एवढं मस्त घर आवरलं आणि याची जाणीव मला झाली की मी घरात असल्यावर पसारा करतो आणि ती आवरते म्हणून.
जेवण कसं झालेलं? आवडते.
जेवण एकदम मस्त होतं.
कसं झालेलं? ओके. Pritam ने आता नाशिकवरून भरपूर सारा भाजीपाला आणलाय, म्हणजे मावशींनी, सॉरी आईंनी घेऊन दिलाय.
मावशीने दिलं सगळं भाजीपाला, खूप फळं दिले तुला खूप सारे, बासुंदी दिली तुला.
हा बा, हो मामींनी मला सांगितलं काल बासुंदी दिली असं बनवून. अजून मी टेस्ट नाही केली कारण की मी दुपारी जेवण केलं म्हणून. आता मी थोड्या वेळाने
मावशीने सगळ्यांना सांगितले थोडी थोडी घ्या, थोडी थोडी घ्या, प्रियाला पाठवायची बासुंदी.
<laughs> हा का, <laughs> सगळ्यांना अगोदर ताकीद देऊन ठेवले होते वाटतं.
माझ्या सासऱ्यांना मी घेऊनच फिरतोय सध्या.
हा
मला त्यांना आहे ना घेऊन जायचंय बाहेर कुठेतरी थोडस.
कोणाला?
तुम्हाला आणि कोणाला?
सासरे बोर झाले खूप घरी म्हणून.
तुम्ही जाता इकडे नाशिक हिंडा आणि आम्ही बसू घरात.
हा त्यांना
<laughs> तुम्ही नाशिकला हिंडा, आता मग जाऊ ना मग.
<laughs> नाही नाही, तुम्हाला घेऊन जायचंय आता मला फिरायला.
Pritam नाशिकला गेलेले त्या पप्पा माझ्या जवळ होते म्हणून सोबतच आहे आता. आता 8 दिवस झाले आम्ही किट्टूला भेटलो नाहीये.
कारण पूर्ण फिरतीवरच चालू आहे दिवस इकडे तिकडे.
हा तिकडूनच तो मला बोलतो ओ नो, बरं का प्रीतू.
हा
हा फोन केला ना, ओ नो, उड्या मारतो आणि नो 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 करतो.
बापरे, त्याला पोलिओ डोस दिला का आज?
एवढा बोलायला लागला ना तो आता. पोलिओ डोस त्यांनी दिला नाही. मी त्याला बोलली खाली बिल्डिंगच्या खाली आपले पोलिओ डोस चालू आहे, तू घेऊन ये, मी त्याला भेटते पण आणि पोलिओ डोस पण देऊन होईल. तो बोलला हा येतो बोलला, पण अजून काय आला नाही. आणि 5 वाजला तर बंद झाला असेल ना पोलिओ.
5ला बंद होईल हो, नाही तर उद्या काय खरं नाही.
हा तो बोलला घरी येऊन देतात बोलले. किती कामं करणार बिचारे ते लोक पण, Health worker.
कोण लोक? अच्छा, मला वाटलं की
विशाल दादा
पण कसं ते नाही, कसं तिकडे दिले ना तर बरं राहतं ना, इकडे तिकडे फिरते म्हणजे खूप त्यांचं हे होतं ना काम.
त्या भावाचं बोलते. चला मग आता जाऊ किट्टूकडे ना. इकडं का बरं फिरायला घेऊन आलोय, ये सिक्रेट मैं बाद में बताऊंगा आपको.
<laughs> गाई गाई कर, मला झोपू घाल. <laughs> घे ना मग, तुम्ही काय म्हणते का तुला?
हे काय काय कर.
कर पिल्लू मला गाई गाई, मी झोपते ना.
या बाय, या टाईप मध्ये होत आहे बाय, एक्झॅक्ट अशी टाईप राहणार, एक्झॅक्ट वरती एक्झॅक्ट
किट्टू मला गाई गाई कर. अगो बाई माझी सोन,
पण यांचं लय मोठं आहे, हे तर लय मोठं दाखवलं असं.
नाही, असंच सेम स्ट्रक्चर राहणार आहे.
मी तुला आज किती आईस्क्रीम आणल्या?
वरती ना हे जे आहे ना गार्डनच्या बाजूला अशाच 2 रूम राहणार आहे एल शेप मध्ये.
मग तुला आवडली आईस्क्रीम? मग मला पप्पा दे.
हा सेम. एक पप्पी दे मला, पप्पी दे
अरे बाप रे, मला दे ना एक पिल्लू.
तुला, पप्पी दे,
आता मला पप्पा दे.
तू घे, तू घे. हा मम्मी, हा या जाऊन.
सोनपरी
विशाल पण चालला, बरं ठीक आहे, या लवकर मग.
मला मांडीवर बसू दे ना, मांडीवर बसू दे ना, झोपू दे, सॉरी मांडीवर बसू दे ना म्हणते मी त्याला.
ऍपल कुठे? याच्यात ऍपल आहे. बापरे, माझ्या पिल्लूला ऍपल लागतं. किट्टू, तुला मी आठवण येत होती माझी? आ सांग लवकर. किट्टू 8 दिवसामध्ये एवढा बदलला ना, तर बिलकुल तो आम्हाला भाव देत नाही. व्हिडिओ कॉल केला का बोलतो नो नो नो.
हा ना.
बोलतो का काही आता? बघा असं बोलतो. किट्टू, आज तुला फोन लावू?
नाही.
नाही बघा असं करतो. नाही, ते श्रावणीला आईस्क्रीम देते मी, तुला देतच नाही आता. थांब.
No, no.
हे बघा असं बोलतो, नो नो नो. किट्टू, तू पोलिओ डोस पिलास? तू औषध पिलास का? नाही पिलं? नाही तुला घेऊन नाही गेलं कोणी पाजायला? तुम्हाला भेटायला येशील मग का?
नाही.
नाही बोलतो, असं बोलायला लागलं बघा. काहीच नाही नाही बोलतो प्रत्येक गोष्टीला. त्याला काही काळजीच नाही राहिली आमची. तू भेटायला नाही येणार मला? मग मी येत जाऊ तुला भेटायला?
नाही.
मी पण नको येऊ? मग तुला आईस्क्रीम कोण आणेल?
I.
कोण आणेल?
Ba.
आ, कोण आणेल आईस्क्रीम? कोण? मी आणणार ना? मग तू कसं काय बोलतो भेटायला नको येऊ? ढोल्या.
Bye.
Bye पादे. <laughs> बरं झाला, आता फोन बघायचंय. त्याला बोललेली थांब 2 मिनिटं, चालू नको करू, थांब 2 मिनिटं. हे बघ, थांबला. <laughs>
Yeah.
ये बस खाली. बापरे प्रीतू, उडी मारतो तू डायरेक्ट.
ए, तू तू जरा उठून बस गे बाई, तू उठून बस ना.
कुठं शिकला उडी मारायचं?
नाही आता नाही रडत तो पहिले सारखं.
बोला.
चला बाबा, चला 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 चला
No.
तेव्हा मारायला घेतला काहीतरी. <laughs> मामाला मारतोय.
चला बाबा, चला बाबा, चला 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 बाबा,
ते मामाला मारायला चालला गाडी घेऊन. अरे बापरे
चला बाबा, चला चला चला.
बापरे, दुसरं काहीतरी घेतोय मारायला आता.
अंगार लावला तो.
इकडे इकडे.
चला बाबा. अरे काय फेकतोय?
उठ उठ, असं नाही खेळायचं, उठ, पडायचं नाही असं.
पप्पी पप्पी ए
इकडे चल, पप्पी दे एक लवकर मला. पिल्लूला.
मामाला लाव, लाव, मला लाव.
दुसरा आण, दुसरा.
दुसरा आणायला गेला आता.
Yeah.
ये इथे लावला.
जस्ट मी घरी आली आहे आणि आता मी बोलली की चला काय काय भाजीपाला आईंनी पाठवला ते बघूया. तर सगळं त्यांनी मला सगळं निवडून दिलेलं आहे. म्हणजे थांबा एक मिनिट दाखवते. बाईंनी सगळे कोथिंबीर, मेथी साफ म्हणजे निवडून दिली आहे. हे बघा, हे सुद्धा कापून दिले, म्हणजे <laughs> कापायचं पण टेन्शन नाही आहे. आणि शेपू, परत संत्री, फ्लावर, भरीतसाठी वांगे दिलेत, स्ट्रॉबेरी त्यांना माहिती आहे मला स्ट्रॉबेरी खूप आवडते, स्ट्रॉबेरी दिली आहे.
आणि
परत गाजर दिले हलवासाठी आणि द्राक्ष बघा किती सारे दिले. बासुंदी सुद्धा पाठवली आहे. तर मी आता संध्याकाळी स्पेशल बासुंदीचं जेवण करणार आहे आणि मेथीची भाजी बनवणार आहे. आता मी मेथीची भाजी आणि बासुंदी, पप्पा तुम्ही पण खातील ना थोडी?
हा, काय नाही.
हां, तर चला, मी खूप तारीफ ऐकली Pritam च्या तोंडून की खूप छान बासुंदी बनवलेली, खूप छान बनवली आणि सगळं जेवण खूप भारी झालं होतं काल. तर तुम्ही त्यांच्या ब्लॉगमध्ये बघा, ते खूप छान झालं होतं सर्व काही. आणि मग आईंनी माझ्यासाठी सर्वात पहिले बासुंदी बाजूला काढून ठेवली आहे आणि ती मला पार्सल पाठवली आहे. आता थोड्या वेळाने आपण टेस्ट करूयात. काय हो, किती पाठवलंय बघा भाजीपाला.
बापरे, मी पण नव्हतं पाहिलं, मला डायरेक्ट बांधून पिशव्या दिल्या होत्या.
हा ना, बघा ना पेपरमध्ये सगळं निवडून वगैरे.
बघू दे. बापरे बापरे बापरे,
Thank you so much आई.
कसं आहे मग भाजीपाला?
एक नंबरच आहे ना, निवडून दिलाय त्यांनी. निवडून द्राक्षे, फ्लावर, हे
फ्रुट्स दिले, हे काय सगळं निवडून दिलं. हे बघ,
सगळं निवडून हे बघा, हे कापून दिलंय कांद्याची पात.
शेपू पालक, म्हणजे कोणाला तकलीफ नाही देत पाहिजे माझ्या सोनाला असं.
अजिबात नाही. हा, लय काळजी घेऊन राहिले सध्या प्रियाची.
नाही अशी पण घेतात आता, असं नाही की आता हे असं आहे म्हणून.
नाही मग ते सांगतो नाही, म्हणजे आधी पण घ्यायचे, मी ते सांगतोय, लय काळजी घेऊन राहिले.
हा, आधीपासून म्हणजे असंच निवडून देतात पहिल्यापासून. परत बासुंदी पण आणली, ती पण टेस्ट करायची.
बासुंदी खास तुझ्यासाठी पाठवली.
हो हो, आता ती चपाती करते ना मी गरम गरम.
आता तू आणि पप्पा खा, मी खाल्ली खूप काल. मला हा कर मस्त गरम तूप लावून.
हे फुटन ते कोणते कोणाचे ब्लॉक मध्ये?
आता प्रिया बोलली की पप्पाच्या हातची भाजी तिला खूप आवडते, म्हणून पप्पांनी बनवली मेथीची भाजी. आणि प्रिया
मी आता चपात्या बनवते. बासुंदी आहे फ्रीजमध्ये, मेथीची भाजी भरपूर आहे आणि बाकी काही नाही.
बाकी काहीच नाही, बस आज एवढंच.
होतंय खूप
सगळे बोलतात नॉन व्हेज बनवती रोज, तू का बरं नाही बनवलं आज?
गुदगुदे होत आहे माझ्या पोटात. <laughs>
काय होतंय?
मुवमेंट होते ना तर गुदगुदे होत आहेत, अशा गुदगुदेवर. <laughs>
<laughs> येडी पोरगी, काय नको बोलू, तसंच बोलायचं.
मग आता काय बोलू? <laughs>
बाळ लात मारताय का?
हा,
का बुक्की मारताय?
लाता मारतो जोर जोरात.
हा ना, त्याला घाई झाली वाटतं, लय घाई झाली वाटतं त्याला बाहेर यायची.
तुमच्यावरच गेलंय ते लात मारायला. खरंच घाई झाली आहे. सगळे कमेंट करतात रोज रोज तुम्ही नॉनव्हेज खातात, तर असं काहीच नाहीये. मी तरी सध्या नॉनव्हेज नाही खाते. पहिले मी खात होती. आम्हाला म्हणजे सकाळी आमचं रोज व्हेज असतं आणि संध्याकाळी नॉनव्हेज. बट सकाळी जर कोणी पाहुणे येणार असेल आणि काही असेल आपल्याकडे स्पेशल तर नॉनव्हेज असतात. नाशिकचे झाले त्यांना माझ्या हातचं नॉनव्हेज खायला खूप आवडते आणि ते कधीतरी वर्षामधून मग 6 महिन्यामधून एकदा येतात, त्यांच्यासाठी पण नाही बनवलं तर मग नाही, आपण नाही खात.
नाही, आपलं आपण रोज खातो ना. बाय the way, ही मेथीची भाजी मी यासाठीच दाखवली की आम्ही व्हेज सुद्धा खातो, नुसतं नॉनव्हेजच नका बोलू.
हो, नाही खात.
एक टाइम नॉनव्हेज असतं, बट ते पण सोमवार आणि गुरुवारी नसतं, किंवा जर काय असं मॉर्निंगला व्हेज असतं.
हा, मॉर्निंगला तर व्हेजच असतं ना आपल्या घरी नेहमी.
नाही, आज नॉनव्हेज होतं ना.
आज तर तुम्ही येत होते ना मग नाशिकवरून, तुम्ही येत होते ते.
स्पेशल स्पेशल मोमेंट असली की असतं.
हा, आणि Pritam बाहेर गेले का यायचं असले का मग मी त्यांच्यासाठी स्पेशलच बनवते नेहमीच.
बापरे, 5 मिनिटं बिझी काय झालं, तू तर लगेच जेवण करून घेतलं.
झालं माझं जेवण, खूप छान झाले.
कशी झाली बासुंदी? टेस्टी का एकदम?
एक वाटी भरून घेतलेली मी पूर्ण.
हा ना, व्हेरी गुड.
चपाती जास्त खाल्ली आज मी.
मग मावशीच्या हातात आहे का नाही जादू बासुंदीबद्दल?
<laughs> खूप भारी. गरम गरम चपाती, बासुंदी आणि मेथीची भाजी.
नक्की का? आवडली ना?
एडिटिंग करायला तकलीफ होत असेल तुम्हाला. <laughs> डायरेक्ट बोलून जाते. <laughs>